TV10 महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात TV10 Maharashtra. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी. म्हैसाळ योजनेचे पाणी अंजनी तलावात काल रात्री सुरू करण्यात आले आहे. आमदार सुमनताई पाटील यांनी 2 दिवसापूर्वी अंजनी तलाव तळावर शेतकऱ्यांची भेट घेतली होती. सावळज गावच्या शेती व पिण्याच्या पाण्याची गैरसोय टाळण्यासाठी आमदारांनी पुढाकार घेऊन अंजनी तलावात पाणी सुरू केले आहे. द्राक्ष हंगाम अंतिम टप्प्यात आला असल्यामुळे पाणी दाखल झाल्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. काल रात्री 11:30 वाजता रोहित पाटील यांनी अंजनी तलावावर जाऊन शेतकरी व सावळज ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. प्रतिनिधी TV10 Maharashtra सम्राट.
पाण्यात उभारून धुवायला होता का आम्हाला?